नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार सहा ऑगस्ट सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या अपडेटविषयी आता आपण जाणून घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल संध्याकाळी सहा वाजता जेव्हा आपण अपडेट दिली होती त्यावेळेस उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे एक पॉईंट छप्पन टक्के एवढी झाली होती. त्याचबरोबर उजनी धरणामधील मृत पाणीसाठा हा एकशे अठरा पॉईंट शून्य सात टी एम सी, तर उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा चोपन्न पॉईंट एक्केचाळीस टी एम सी एवढा होता. त्याचबरोबर दौंड इथून उजनी धरणामध्ये दोन लाख आठ हजार चारशे एकोणपन्नास क्युसेक एवढी पाण्याची आवक होत होती. तर काल संध्याकाळी पाच वाजल्यापासून सव्वा लाख क्युसेक एवढ्या पाण्याची आवक ही भीमा नदीमध्ये होत होती. आता आपण आज सकाळी सहा वाजता हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची सद्यस्थिती पाहून घेऊ. सर्वप्रथम सांगायची बाब म्हणजे पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाचा वेग मंदावला असून खडकवासला धरणामधून जे काही पाण्याचा विसर्ग होत होता तो विसर्ग संध्याकाळी नऊ वाजता बंद करण्यात आलेला आहे. हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारा पाण्याचा विसर्ग हा एक लाख सोळा हजार पाचशे सहा क्युसेक एवढा होता. तर काल दिवसभरात उजनी धरण व परिसरात एक मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. हा दौंड येथून येणारा विसर्ग हा कालच्यापेक्षा निम्म्याने कमी झाला आहे. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट वीस टी एम सी एवढा झाला होता. तर उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही सत्तावन्न पॉईंट चोपन्न टी एम सी झाला होता. या सर्व गोष्टींमुळे आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे सात पॉईंट चाळीस टक्के एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामध्ये सीना माढा उपसा सिंचन योजनेमध्ये एकशे पाच क्युसेक एवढा विसर्ग होत असून दहिगाव योजनेमध्येही शंभर क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत आहे. बोगद्यामधून नऊशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत असून काल रात्री अकरा वाजता मुख्य कॅनलमध्ये एक हजार क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत होता. त्यामध्ये आज सकाळपर्यंत घट झालेली असून सहा वाजता मुख्य कॅनलमधून पाचशे क्युसेक एवढं पाणी सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर पॉवर हाऊससाठीही सोळाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत असून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये एक लाख सव्वीस हजार सहाशे क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होत आहे. दर्शको, या उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होणाऱ्या प्रचंड विसर्गामुळे पंढरपूर येथील दगडी पूल हा केव्हाच पाण्याखाली गेलेला असून हीच जर परिस्थिती अशीच राहिली तर पुराचं पाणी हे पंढरपूरमध्ये घुसायला सुरुवात होऊ शकते. याविषयीच्या वेळच्या वेळी अपडेट आपण देतच राहणार आहोत. दर्शको, उजनी धरणाविषयीच्या या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी अपडेट मिळण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.